नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजनेबाबत एका अतिशय महत्त्वाच्या अपडेटबद्दल. जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार हे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. लाडकी बहीण योजना जुलै दोन हजार चोवीसपासून महिलांना प्रत्यक्षात लागू झाली. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात आणि आतापर्यंत जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर असे सहा हप्ते पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. महिलांना आता जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार याची मोठी उत्सुकता आहे. मकर संक्रांतीच्या आधी म्हणजेच चौदा जानेवारीपर्यंत हप्ता देण्यात यावा अशी महिलांची मागणी आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार फडणवीस सरकार यावर विचार करत असून चौदा जानेवारीच्या आधी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता म्हणजेच जानेवारी महिन्याचे पंधराशे रुपये जमा होण्याची शक्यता आहे. तसेच निवडणुकीच्या काळात महायुतीने महिलांना एकवीसशे रुपयांचा हप्ता देण्याची घोषणा केली होती. राज्याचा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर मार्च महिन्यापासून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा लाभ मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री आदिती तटकरे यांनी यासाठी निधीची तरतूद करण्याचे संकेत दिले आहेत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबाबत ही मोठी अपडेट तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच या विषयावर आणखी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.